नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत सुपर स्पंजी असे Chicken Buns. हे Chicken Buns आपण घरच्या घरी बनवणार आहोत, तेही विदाऊट ओव्हन बेक करणार आहोत. लहान मुलांना तुम्ही सहज हे बनवून देऊ शकता, त्यामुळे आता व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Chicken Buns बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 250 ग्रॅम चिकनचा किमा घेतलेला आहे स्वच्छ धुवून. त्यानंतर 2 वाटी मैदा, मी ते मेजरमेंट कपच्या साहाय्याने केलेले आहे, तुम्ही वाटीच्या साहाय्याने पण मेजरमेंट करू शकता. त्यानंतर एक कांदा मोठा चॉप करून घेतला, एक अंड, 1 चम्मच ईस्ट, 2 चम्मच ऑइल, अर्धा चम्मच मीठ, 1 चम्मच साखर, 2 चम्मच अद्रक लसूण पेस्ट, 1 चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर, 2 चम्मच शेजवान चटणी, 1 चम्मच ऑरगॅनो, अर्धा चम्मच चिली फ्लेक्स, 1 चम्मच पांढरी तीळ, कोथिंबीर, 1 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच सुहाना चिकन मसाला, अर्धा चम्मच गरम मसाला, 1 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद. प्रथम आपल्याला Chicken Buns बनवण्यासाठी लागणारा डो रेडी करून घ्यायचा आहे. त्यासाठी ते एक बाउल घेतलेला आहे मी. आता यामध्ये अंड ॲड करून घ्यायचं, त्यानंतर साखर, चवीनुसार मीठ, ऑइल. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे चम्मचच्या साहाय्याने. आता यामध्ये आपण मैदा ॲड करून घेणार आहोत. त्यानंतर ईस्ट. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. इथे डो भिजवण्यासाठी आपल्याला कोमट पाण्याचा यूज करायचा आहे आणि एक छान सॉफ्ट डो तयार करून घेऊया आता आपण. हे बघा, आपला Chicken Buns बनवण्यासाठी लागणारा डो आता रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती स्मूथ डो तयार करून घेतला मी. खूप जास्त घट्ट डो नाही मळून घ्यायचा.
आता आपल्याला या डोची मसाज करायची आहे 5 ते 10 मिनिटं, म्हणजे यामधून ग्लुटन रिलीज होईल, त्यामुळे आपले बन्स जाळीदार आणि सॉफ्ट तयार होतात. आता आपल्याला स्ट्रेच करू करू अशा प्रकारे हा डो मळून घ्यायचा आहे एकदा 5 ते 10 मिनिटं. हे बघा, आता इथे मसाज करून करून 5 ते 10 मिनिटं झालेले आहे आणि आपला डो पण छान सेट झाला. आता तुम्ही बघू शकता किती स्मूथ आहे आणि किती छान स्ट्रेच पण होत आहे. आता इथे हाताला थोडंसं ऑइल लावायचं आणि या डोचा एक मोठा बॉल बनवून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे. आता इथे हे स्टार्टिंगचं पॉट घ्यायचं ज्यामध्ये आपण डो बनवायला घेतला होता. आता यावर झाकण ठेवूया. आधी मी एक नॅपकिन ठेवणार आहे आणि त्यावर एक झाकण ठेवणार आहे, म्हणजे थोडी पण हवा बाहेर जाणार नाही, तर आपला डो छान डबल फुगेल. इथे आपल्या डोची डबल साईज होण्यासाठी आपल्याला 1 ते 1.5 तास लागणार आहे. त्याआधी आपण यावर ठेवलेलं झाकण खोलायचं नाही. आता इथे चिकन बन्समध्ये भरवण्यासाठी आपल्याला स्टफिंग रेडी करून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये 2 ते 3 चमच ऑइल टाकलं. खूप जास्त ऑइलची गरज नसते इथे. आता यामध्ये चॉप केलेला कांदा ॲड करून घेऊया. त्यानंतर यामध्ये मीठ ॲड करून घेऊया, म्हणजे कांदा आपला लवकर सॉफ्ट होईल. हे बघा, इथे आपला कांदा छान सॉफ्ट झाला आणि थोडासा लाईट गोल्डन कलर पण आलेला आहे याला. यापेक्षा खूप जास्त गोल्डन कलर येईपर्यंत नाही तळून घ्यायचा कांदा. आता या स्टेजला अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून घेऊया. आता अद्रक लसूणची पेस्ट छान मिक्स करून घ्यायची कांद्यामध्ये. तुम्ही ही स्टफिंग बनवताना तुमच्या आवडीची भाज्या पण यूज करू शकता, जसे की पत्तागोबी, शिमला, गाजर. आता आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट छान परतून घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये असलेला कच्चापणा निघून जाईल. आता इथे आपल्या अद्रक लसूणची पेस्ट पण छान परतून झाली. आता या स्टेजला या प्लेटमध्ये असलेले सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स ॲड करून घ्यायचे आहे. इथे गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे आपले मसाले जळणार नाही. हे मसाले छान मिक्स करून घ्यायचे. आता इथे 1 ते 2 चमच पाणी ॲड करून घेऊया, म्हणजे आपले मसाले पण छान परतले जातील.
आता या स्टेजला चिकन किमा ॲड करून घ्यायचा. इथे आपण किमा छान मिक्स करून घेऊया आता मसाल्यामध्ये. हे बघा, आपला चिकन किमा छान मिक्स झाला मसाल्यामध्ये. आता यावर झाकण ठेवूया एक 5 मिनिटं, म्हणजे आपला किमा छान बॉईल होईल. हे बघा, आपलं चिकन छान बॉईल झालेलं आहे. इथे किमा असल्यामुळे लवकर बॉईल होऊन जातं. आता या स्टेजला ब्लॅक पेपर पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर जिरा पावडर, ऑरगॅनो, चिली फ्लेक्स, शेजवान चटणी. शेजवान चटणीने खूप छान टेस्ट येते, त्यामुळे नक्की ॲड करा. त्यासोबतच बारीक कट केलेली कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चिकन किम्यामध्ये. आता यावर अजून झाकण ठेवायचं आहे आपल्याला 1-2 मिनिटासाठी. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली सुपर टेस्टी चिकन बन्समध्ये भरण्यासाठी लागणारी चिकन किम्याची स्टफिंग रेडी झालेली आहे. खूप टेस्टी लागते ही स्टफिंग. आता या स्टेजला गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि यावर झाकण ठेवून घ्यायचं. हे बघा, आपलं पीठ छान फर्मेंट झालेलं आहे. हे बघा किती छान फुगलेलं आहे. याला हळूवार असं स्पंज करायचा. आता आपला डो रेडी आहे बन्स बनवण्यासाठी. आता मी इथे डो आपला पोळपाटावर काढून घेतलेला आहे. आपल्याला याचे 4 इक्वल पार्ट डिवाइड करून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे मी 4 इक्वल पार्टमध्ये कट्स मारून घेतलेले आहे. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे सेम साईजचे 5 बॉल्स तयार झालेले आहे. हे बघा, Chicken Buns बनवण्यासाठी मी इथे एक पोर्शन घेतलेला आहे डोचं.
आता हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे प्रेस करायचं, सेंटरला जाडच ठेवायचं. हे बघा, साईडला मी पातळ करून घेतलेला आहे. आता यामध्ये चिकनची स्टफिंग भरून घ्यायची. आणि हळूहळू हे सर्व साईड बंद करून घ्यायच्या. हे बघा, इथे अशा प्रकारे मी एक बन बंद करून घेतलेला आहे स्टफिंग भरून. हाताच्या साहाय्याने थोडंसं गोल गोल करायचं याला. हे बघा, आपला एक बन तयार झालेला आहे. आता इथे मी एक मोठी प्लेट घेतलेली आहे. आता यामध्ये आपण हा बन अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आणि बाकीचे सर्व याच पद्धतीने मी तयार करून घेणार आहे. आधी मी या प्लेटला ऑइलने ग्रीस करून घेतलेला आहे, त्यानंतरच त्यावर बन ठेवायचा. आता तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी सर्व Chicken Buns तयार करून घेतलेले आहे. आता याला नॅपकिनने कव्हर करून घ्यायचे 10 मिनिटासाठी. हे बघा, इथे मी बन्स बेक करण्यासाठी कढाईचा वापर करणार आहे. त्यासाठी कढाई गॅसवर ठेवलेली आहे प्री हीट करण्यासाठी. त्यामध्ये एक स्टँड ठेवलं. आता यावर एक झाकण ठेवायचं आणि मीडियम फ्लेमवर 10 मिनिटं प्री हीट करून घेणार आहोत आपण ही कढाई. आता इथे आपले 10 मिनिटं कव्हर करून झालेले आहे बन्स. हे बघा, इथे मी एक अंड फेटून घेतलेला आहे. आता आपल्याला हे अंड अप्लाय करून घ्यायचं आहे बन्सवर अशा प्रकारे. आता इथे आपल्याला पांढरी तीळ पण अप्लाय करून घ्यायचे आहे. आता आपले बन्स रेडी आहे बेक करण्यासाठी. आता इथे आपली कढाई पण प्री हीट झालेली आहे. यावरचं झाकण हळूवार काढायचं म्हणजे चटका बसणार नाही.
आता ही प्लेट यामध्ये सेट करून घेऊया. त्यानंतर हे झाकण पुन्हा ठेवून घ्यायचं. इथे आपल्याला बन्स बेक करण्यासाठी 30 ते 35 मिनिटं लागणार आहे. मीडियम फ्लेमवरच करून घ्यायचे बेक. आता इथे बन्स बेक करायला 35 मिनिटं कंप्लीट झालेले आहे. तसं तर मी 5 मिनिटं एक्स्ट्रा ठेवलेले आहे, म्हणजे व्यवस्थित कुक होईल ते. हे बघा, आपल्या बन्सला किती छान कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आणि किती छान कलर आलेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता आपल्याला हे Chicken Buns थंडे करून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे Chicken Buns मी छान थंडे करून घेतलेले आहे. हे बघा किती सॉफ्ट Chicken Buns तयार झाले आपले, तुम्ही बघू शकता. आता आपले सर्व Chicken Buns थंड झालेले आहे. आता मी तुम्हाला एक Chicken Buns तोडून दाखवते. हे बघा, त्यामध्ये असलेली स्टफिंग किती छान दिसत आहे. चला तर वाट कशाची बघता, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा टेस्ट कशी झाली. मस्तपैकी सुपर स्पॉन्जी Chicken Buns तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.